हे जे दिसत आहे तुम्हाला, तर पोर्तुगालचे जे राजा होते प्रिन्स हेनरी, तर त्यांच्या स्मरणार्थ हे बनवलं होतं. आणि हे जेवढे पण तुम्हाला पुतळे दिसत, म्हणजे जेवढे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे झालेले आहे पावणे अकरा आणि आम्ही सर्व तयार झालेलो आहोत. आणि माझा आजचा लुक असा आहे. आणि आजचं जे टेम्परेचर आहे सव्वीस सत्तावीस डिग्रीज आहे. आणि आपण चाललो आहोत आता लिस्बनमध्ये बेलम सिटी आहे ती बघण्यासाठी. माहीत नाही प्रोनाऊन्सिएशन बरोबर आहे का नाही, खाली मेन्शन करून देणार मी. आणि इथून मला असं वाटतं वीस पंचवीस मिनटं वीस पंचवीस मिनटं लागणार ना?
म्हणजे बेलम हा एरिया आहे.
हां.
आपण लिस्बन सिटीमध्येच आहोत.
हां.
पण आपण जिथे राहतो ते बेलम एरियाच आहे आणि तिथे पण खूप काही बघण्यासारखं आहे.
हो.
आपण पहिले तो एक्सप्लोअर करू, त्यानंतर मग लिस्बन सिटी सेंटर किंवा जो मेन टाउन आहे तिथे जाऊया.
हो, चालेल. हो, कारण की इथून थोडंफार जवळ आहे, तुम्हाला सांगितलंच मी, कारण की आपण सेंटरमध्येच अपार्टमेंट घेतलेलं आहे, त्यामुळे इथं थोडंफार जवळ आहे. पण एवढंच आहे का लिस्बनमध्ये ट्रॅफिक खूप जास्त आहे आणि त्यामुळे मग कसं थोडंसं ड्रायव्हिंग असं डेंजर हे करतात इथे, त्यामुळे मग सगळं बघून मग हळूहळू गाडी घेऊन जावी लागते. पण चला आता निघतो आम्ही. आणि ही जी बेलम सिटी आहे, तुम्हाला बेला पण तयार झाली छान, पर्पल छान. हे काय लावलं बेला तू? क्लिप लावली, बेलाने क्लिप लावली. ठीक आहे, चला निघायचं. परी चल. हे नाही,
तुला काय घ्यायचं?
तर आम्ही क्यू मध्ये थांबलो आहोत आणि इथली एकदम फेमस बेकरी आहे. तर तिथले जे बे बेकरी प्रोडक्ट्स आहे ते खूप फेमस आहे. तर आम्ही थांबलो आहोत आता आणि काय फेमस आहे ते मी तुम्हाला सांगणारच. आणि ही जी बेकरी आहे खूप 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 जुनी आहे. किती अठराशे किती आहे?
Eighteen thirty seven.
Eighteen thirty सेवनची आहे आणि पॉप्युलर आहे खूप. त्यामुळे मग आम्ही आलो तर ऑलरेडी क्यूमध्ये इतके लोक होते. आता मी पाच दहा मिनिटापासून थांबली आहे, पण आता काय काय घेतो आम्ही ते तुम्हाला दाखवतो आणि आतमधून बेकरी कशी आहे ती पण दाखवते मी तुम्हाला.
आणि त्यावर ब्रिटिश रूल करत होते इंडियाला एटीन थर्टी सेव्हन ला.
येस, इथे वेगवेगळ्या प्रकारचे हे आयटम्स आहे, बेकरी आयटम्स आहे.
आम्ही हे टेक अवे घेतलेलं आहे, कारण की टेक अवे पण तिथे अवेलेबल होतं आणि डायनिंग एरिया पण होता. पण ते तिथे सिटिंग अरेंजमेंटच्या इथे ना इतकी मोठी क्यू होती ना, तर खूप वेळ लागला असता आणि सर्वांना थोडी भूक पण लागलेली आहे. आणि इथलं जे तुम्हाला माहिती लोकल फूड आहे ते सुद्धा आम्हाला ट्राय करायचं आहे. तर आम्ही काय काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवते मी. इथे परिबेलासाठी ही पेस्ट्री घेतलेली आहे. ही कोणती घेतली तुम्ही पेस्ट्री?
तू बघ, ओपन करून बघ.
अच्छा, हा हे वेगन आहे.
तर हे वेगन.
आणि ते व्हेजिटेरियन पण, व्हेजिटेरियन ऑप्शन नव्हतं, एक तर वेगन होतं फक्त आणि एक नॉन व्हेजिटेरियन. आणि ही पेस्ट्री घेतली वाटतं परिबेलासाठी. वा, ही परिबेलासाठी पेस्ट्रीज घेतलेल्या आहे. त्यामुळे एक छोटा केक आहे, चॉकलेट, एक रोल आहे
हे कोणासाठी आहे?
ते आमच्यासाठी.
सगळ्यांसाठी. आणि हे टाट घेतलेले आहे. तर पोर्तुगीजमध्ये याला तुम्हाला दाखवते मी, हे जे दिसत आहे ना तुम्हाला छोटं, तर याला पोर्तुगीजमध्ये पेस्टेल दे बेलम किंवा पेस्टेल दे
नाता.
नाटा, सॉरी पेस्टेल दे बेलम आणि पेस्टेल दे नाटा म्हणतात. आणि इंग्लिशमध्ये याला कस्टर्ड टार्ट पेस्ट्री म्हणतात. आणि हे खूप फेमस आहे, पोर्तुगीज स्वीट आहे हे. तर हे आम्हाला ट्राय करायचं होतं. आणि त्यानंतर हे वेगन घेतलेलं आहे आम्ही, आणि हे आणि बाकीचं कोल्ड्रिंक घेतलेले आहे. तर आता आम्ही हे सगळं खातो आणि रिलॅक्स करतो. या गार्डनमध्ये आम्ही आलेलो आहोत, इथे बसलेलो आहोत हे बघा. तर आता इथे चांगली जागा वाटली आम्हाला सावलीमध्ये, कारण की ऊन आहे जास्त. चला आता आम्ही मस्त खातो आणि नंतर बोलतो तुमच्यासोबत. आमचं खाऊन झालं आणि खरंच खरंच फूड अमेझिंग होतं. आणि समोर आहे मॉनेस्ट्री, खूप सुंदर आहे आणि त्याचं आर्किटेक्चर सुद्धा खूप सुंदर आहे. तर चला तुम्हाला दाखवते. आणि इथे स्कूल ट्रिप आलेली आहे, तुम्हाला दाखवते मी बघा.
ते
चला चला चला. आणि खूप सुंदर गार्डन आहे ऍक्च्युली. हे जे गार्डन आहे मॉनेस्ट्रीच्या समोरच आहे एक्झॅक्ट. हे बघा.
आणि हे पोर्तुगीज की मुले.
हो, पोर्तुगीज मुले ऑफकोर्स ते इथे राहतात, तर इथेच ना.
ते बघ, हे समोरचं पण किती सुंदर आहे.
बाबा मी
हम्म. आणि ऑफकोर्स आपण पोर्तुगालमध्ये आहोत, तर इथली जी लँग्वेज आहे पोर्तुगीज आहे. आणि लिस्बनला लिस्बोआ सुद्धा म्हणतात पोर्तुगीजमध्ये. आणि बघा सगळे रिलॅक्स करताय गार्डनमध्ये.
ऊन पण खूप आहे ना आज.
हा, तुम्हाला सांगितलं मी, समोर मॉनेस्ट्री आहे आणि इथून तिकीट सुद्धा घेऊ शकता. आम्ही आतमध्ये जात नाहीये, आम्ही तुम्हाला बाहेरूनच हे सगळं दाखवणार आहोत. चला.
हो.
हो हां
समोर आहे मॉनेस्ट्री आणि तिथे तुम्ही बघू शकता क्यू सुद्धा आहे, गर्दी सुद्धा आहे फोटोज काढण्यासाठी आणि मध्ये जाण्यासाठी.
हम्म. दे,
इथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स करू शकता. तिथे हॉर्स राईड आहे, शॅरेट राईड आहे. इथे तुम्ही टुकटुक पण घेऊ शकतात आणि सिटी फिरू शकतात. इथे ट्वेंटी मिनिट्सचे eight euros, eight and half आहेत आणि लहान मुलांचे फाईव्ह युरोज वाटतं. आणि ते आपल्याला हे स्पॉट्स दाखवतात ट्वेंटी मिनिट्समध्ये.
बाबा, मला टच करायचं.
टच नाही करू शकत बेला, ते तो असं मारू शकतो ना म्हणून. किती सुंदर आहे बघा ना.
आपण थोडं जवळ जाऊ,
हम्म. लिस्बनमधली फेमस तुम्हाला ट्रॅम दाखवणार आहे मी. ट्रॅम ट्वेंटी एट खूप फेमस आहे ती, एकदम छोटी ट्रॅम आहे
तिथे दिसले मला.
ती. मोठी बेला, मोठी.
ती मोठी आहे.
आपण त्या ट्रॅममध्ये जाऊया आपण. हे बघा किती सुंदर आहे आणि बघा क्यू मध्ये किती लोक थांबलेले आहेत. हे बघ,
हो, मुलांसोबत थोडंसं डिफिकल्ट.
हे बघा, हे बघा,
जर तुम्हाला हे नक्की बघायचं असेल तर तुम्ही लवकर या सकाळी.
लवकर या. हे बघा आता तुम्ही बघू शकता एकदम तिथपर्यंत क्यू आहे, त्यामुळे आम्ही कॅन्सल केलं कारण की एवढा वेळ क्यू मध्ये थांबणं डिफिकल्ट आहे.
हो, पण आपण हे जे आहे इथलं आर्किटेक्चर आणि हे जे मूर्त्या वगैरे ते दाखवू.
हां बेला ये. हो
चल, थोडा वेळ थांबलो इथं आम्ही, फोटोज वगैरे क्लिक केले. मध्ये जाणं मुश्किल आहे पण ह्यावेळी.
हो.
तर आता इथून आपण नेक्स्ट स्टॉपला जाऊ, मॉन्युमेंट ऑफ डिस्कवरीज. तिथे पोर्तुगालची हिस्ट्री दाखवलेली आहे, त्यांनी प्रोग्रेस कशी केली त्याबद्दल माहिती दिलेली आहे.
हम्म
तर खूप छान आहे, तेही बघण्यासारखं आहे. आणि हे जे बेलम टाऊन आहे किंवा एरिया आहे, हे जे अट्रॅक्शन्स आहे हे सगळे सगळे जवळजवळच आहे.
हम्म
तर तुम्ही कार पार्क करा किंवा मग ट्रान्सपोर्टने या आणि सर्व गोष्टी एकाच वेळात बघून घ्या.
हम्म हो
म्हणजे मला असं वाटतं हाफ डेमध्ये तुम्ही ह्या सर्व गोष्टी बघू शकतात.
हो
भरपूर म्युझियम्स पण आहे इथे. तिथे पण एक म्युझियम आहे, मरीन म्युझियम आहे.
म्युझियम मध्ये जायचं.
हो, आणि तिथे स्ट्रीटच्या अपोजिट साईडला पण एक म्युझियम आहे जे आपण मा काल बघितलं होतं.
हो. आणि ते पार्क करायला गाड्या आहे, म्हणजे पार्किंग एरिया आहे ना.
पार्किंग एरियाज पण खूप भरपूर आहे इथे. आपण तिथून क्रॉस करायचं.
मोबाईल फुल होणार.
हम्म.
हा छान स्पॉट आहे ॲक्च्युली फोटोज काढण्यासाठी. इथून तुम्ही पूर्ण जो जी मॉनेस्ट्री आहे ती कवर करू शकता तुमच्या पिक्चर्समध्ये.
हां हां
पण आपल्याला जायचं आता समोर जो मॉन्युमेंट आहे तो बघायला, मॉन्युमेंट ऑफ डिस्कवरीज.
हम्म. हां
चला परिबेला,
आपल्याला अपोजिट साईडला जायचं आहे आणि इथे अंडरग्राऊंड रस्ता आहे. इथे आल्याच्या नंतर थोडंसं बरं वाटतं, कारण की ऊन खूप जास्त आहे आणि इथे आल्यानंतर थोडंसं गार वाटतं. तोच आम्ही विचार करत होतो का एवढा म्हणजे रस्ताच नाही आहे मधून जाण्यासाठी. नंतर बघितलं तर हां ट्रॅक होते, रेल्वे ट्रॅक होते, म्हणून मग आता मग इथं बघितलं, बॅक साईडला बघितलं तर म्हटलं अरे इथून जायचं आहे आपल्याला.
क्रॉस करण्यासाठी रस्ता होता, कारण की रेल्वे ट्रॅक होती तिथे. पण हे ठीक आहे. परिबेला आणि मामींना आपण तिथे बसवलेलं आहे गार्डनमध्ये
हा सावलीत बसवलंय आम्ही, पटकन तुम्हाला दाखवतो.
आणि ऊन खूप आहे आज.
हा ऊन खूप आहे.
इथे असं फ्रूटचा वास येतोय ना?
हो, अननसचा येतो ॲक्च्युली.
हां राईट. पेंटिंग्स आहे इथे, भरपूर टुरिस्ट आहे इथे.
हो
आणि हे समोर आहे, पण आपण बाजूने बघ, बाजूने छान येते ॲक्च्युली.
आणि ते चारही बाजूला समुद्र आहे आणि इतकं भारी दिसतंय. आम्ही आलो आहोत आता इथे जवळून तुम्हाला दाखवते.
तर साईडने बघा हे असं दिसतं. त्यांनी असं दाखवलं की त्यांची प्रोग्रेस कशी झाली होती, किंग्स, त्यानंतर मग जे पण त्यांची मॉडर्नायझेशन झालं असेल त्याबद्दलची माहिती दिली त्यांनी.
हे जे दिसत आहे तुम्हाला, तर पोर्तुगालचे जे राजा होते प्रिन्स हेनरी, तर त्यांच्या स्मरणार्थ हे बनवलं होतं. आणि हे जेवढे पण तुम्हाला पुतळे दिसत, म्हणजे जेवढे पण हे तुम्हाला स्टॅच्यू दिसत आहे ना, तर पोर्तुगालचे जेवढे पण महान व्यक्ती होऊन गेले त्यांचे स्टॅच्यूज आहे ॲक्च्युली हे. आणि हे पाचशेवी पुण्यतिथी होती ना, तर त्यांच्या स्मरणार्थ हे मोमेंटम बनवलं होतं. तर अशी थोडीफार हिस्ट्री आहे त्याची. आता सगळेजण ना क्यूमध्ये थांबलेले, जिथे बघितले तिथे एवढी गर्दी आहे ना. आणि इथे छोटे छोटे वस्तू आहे विकायला. तर मी सुद्धा ब्रेसलेट्स घेतले सुंदर सुंदर. आम्ही तिथे पेस्ट्री खात होतो ना, तर तिथे ना विकायला होते, तर मी घेतले बघा. हे सुंदर सुंदर ब्रेसलेट आहे, तर तिथेच होते, तर मी तिथेच घेऊन टाकले.
येस, आणि याचा जो शेप आहे तो शिप सारखा आहे.
येस,
तर शिपमध्ये म्हणजे ते पुढे जात आहेत आणि त्यांची जी डिस्कवरी आहे,
हां. आणि असं दाखवत ते लीड करतात ते नाही का, असं लीड करतात.
राईट, ते जे पुढे जे प्रिन्स हेनरी आहे तो आपल्या आता आपल्याला त्यासाठी जाता येणार नाही.
हां, हो,
जर तुम्ही सीमध्ये असाल बोटने वगैरे तर तुम्हाला तिथून दिसेल, पण आपल्याला अजून दुसरी बाजू आहे, तिथून पण बघू आपण.
हां, हो हो हो, चालेल चालेल,
आणि मग त्या त्यानंतर आजूबाजूचा थोडा एरिया दाखवू.
एरिया दाखवूया. आणि आता माहिती सर्वांना सुट्ट्या लागले तर ऑफकोर्स गर्दी असणारच आहे.
तर भरपूर उंच आहे ते. या साईडने काही वेगळे व्यक्ती आहेत,
हम्म. समोर स्टॅच्यू आहे, ख्रिश्चन धर्मामध्ये जीसस क्राइस्ट आहे त्यांचा तो स्टॅच्यू आहे आणि खूप सुंदर आहे ही जागा ॲक्च्युली. आणि तुम्ही बघू शकता समुद्र आहे आणि समोर स्टॅच्यू आहे. आणि या अगोदर व्हिडिओमध्ये दाखवलं असेल मी तुम्हाला का समोर ब्रिज सुद्धा आहे. तुम्ही हे सग
लोक एकदम वेगवेगळ्या इंटरेस्टिंग वेने फोटोज क्लिक करतायत.
फोटोज काढता आणि हीच मेमोरीज राहते ना ॲक्च्युली, कारण की जेव्हा आपण त्या प्लेसला परत कधी येणार आठवण म्हणून ती एक मेमरी सेव्ह राहते का आपण पाहिजे तेव्हा ते फोटो बघू शकतो.
हम्म
आपलं वय वाढतं तर आपल्याला असं वाटतं अरे अगोदर आपण इथे गेलो होतो आणि असे फोटोज काढले, ते बघून चांगलं वाटतं, एक चेहऱ्यावर वेगळी स्माईल असते. तर आमची तर खूप सारी मेमरी सेव्ह झालेली आहे यूट्यूबद्वारे, व्हिडिओज असो, परिबेलाचं त्या गोष्टी, फोटो, सगळ्या गोष्टी. म्हणजे उद्या मोठे जरी झालं माहिती नाही तेव्हा यूट्यूब असेल का नाही, पण ती मेमरी सेव्ह झालेली आहे. आणि हे देश जेवढे पण आम्ही एक्सप्लोअर केलेले आहे तर ते आम्ही असं निवांत असं वाटतं म्हातारे झालो ना तेव्हा बघू शकतो, पण तेच ना माहिती नाही तेव्हा यूट्यूब असेल का नाही, पण ही मेमरी सेव्ह झालेली आहे आमची. चला,
जसं आपण अल्गावरेमध्ये बघितलं होतं, लागोस सिटीमध्ये भरपूर यॉट्स होते, तर इथे सुद्धा यॉट्स आहे.
हम्म.
इथून तुम्ही यॉट्स रेंटवर घेऊ शकतात.
हां
परत इथे हे हॉप ऑन बसेससुद्धा आहेत, ते पण तुम्ही राईड करू शकतात. मागे टुकटुक आहे, ते पण करू शकतात.
हां
आणि फूडचे इथे भरपूर ऑप्शन्स आहेत. फूडचा इथे अजिबात प्रॉब्लेम होत नाही. आणखी एक फेमस अट्रॅक्शन आहे इथलं बेलम टावर म्हणून, पण प्रॉब्लेम काय आहे तिथे रिनोव्हेशनचं काम चालू आहे, तर पूर्ण कवर येतो, त्यामुळे ते आपल्याला ते बघता येणार नाही आज.
हम्म. हो. हम्म, त्यामुळे हम्म.
पण तेही खूप छान होतं, बघण्यासारखं होतं. ठीक आहे, मग आता परत आपण अंडरग्राऊंडने खाली जाऊ त्या साईडला.
हो हो
क्राऊड किती आहे?
खूप क्राऊड आहे. आम्ही येऊन इथे बसलो सावलीमध्ये. ॲक्च्युली आता आम्ही विचार केला रूमवर जाऊ, कारण की खूप जास्त ऊन आहे आणि एवढ्या उन्हामध्ये फिरता येणार नाही आणि काय बाकीच्या गोष्टी बघतासुद्धा येणार नाही. विचार केला थोडंसं ऊन कमी झालं ना चार पाच वाजता तेव्हा निघू, कारण की भरपूर गोष्टी बघायच्या बाकी आहे.
आपण ते सेंटरला जाऊ, जे लिस्बन सेंटर आहे आणि तिथे खूप काय काय बघण्यासारखं आहे.
आणि हां सेंटरला जाऊ, हां तिथे जा, हो तिथे जाऊया आणि बघूया. बेला वाईप्स घे, बॅगमध्ये वाईप्स आहे.
आपल्याला तीन तास झाले ऑलमोस्ट इथे.
हो तीन तास झाले आणि उन्हामध्ये लहान मुलांना घेऊन पण कंटिन्यू फिरू नाही शकत आणि अशा गोष्टी तर नॉर्मल आहे, त्या कराव्याच लागतात म्हणजे. आणि समोर जवळच आहे अपार्टमेंट, इथे दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे, म्हणून मग लगेच पोहोचू शकतो. आणि तेच तिथंच आपण रूमवर गेल्यावरच लंच बघू, कारण की इथून आता लंच करण्याचा पण असा विचार करत नाही, कारण एवढं गरम होतं आहे आणि त्याच्यामध्ये मग परत ते रोटी वगैरे खाणं ना ते असं अजिबात इच्छा नाही आहे. तर चला आता आम्ही काय थोडंसं सिम्पलच खावंसं वाटतंय आणि आम्ही आता ऑलरेडी ते खाल्लं ना आपण टाट वगैरे खाल्लं, तर त्यामुळे मग कसं लगेच असं <laughs> खा इच्छा नाही झाली, घरी जाऊन बनवू शकतो असं.
थोडंसं सिम्पलच काहीतरी राईस दाल. हो थांबा.
तर चला आता आम्ही निघतो. आणि परी बेलाला बेलाने आता परत तिला जे पेस्ट्री घेतली ते आता तिने फिनिश केली, तिला आवडलं. तोंड कसं झालं तुझं बाबा? <laughs> पूर्ण चॉकलेट चॉकलेट लागलं बेला.
चॉकलेट.
तर आम्ही मुगाची खिचडी बनवत आहोत ऑलरेडी मुगाची डाळ.
आणि मिरच्या आणि मिरच्या
हां आणि मिरच्या, त्या मिरच्या कुठे गेल्या परी? तू ठेवल्या का फ्रीजमध्ये?
हा थोडं मी
हे ना आम्ही इथे लिडलमध्ये गेलो होतो तर या मिरच्या दिसल्या आम्हाला. या मिरच्या आम्ही स्पेनला खाल्ल्या होत्या, फलाफल खाल्लं होतं ना आपण, तर तेव्हा या मिरच्या पण मिळाल्या होत्या.
हम्म
आणि या जास्त तिखट नाही राहत, कारण की याचा थोडासा शेप वेगळा आहे, छोट्या छोट्या
ते तिथे एक मार्केट होतं, तिथे फ्रुट्स वगैरे.
हा फ्रूट मार्केट आपण लाबुकेरिया मार्केटला गेलो होतो, तिथे होतं फलाफल.
हम्म
ॲक्च्युली फर्स्ट टाइम आम्ही ते फलाफल तिथे ट्राय केलं होतं स्पेनला, तेव्हापासून ते आम्हाला आवडायला लागलं आणि मग आता आमचं फेवरेट आहे तो.
माझं पण थर्टीच आहे आणि थर्टी पण आहे.
आता हे म्हटलं हे बरं राहिलं आता सध्या मुगाची खिचडी. आणि ऊन पण घर असं वाटत होतं कुठं बाहेर नको काही नको, कधी जातो आणि कधी घरीच बनवू साधंसं असलं तरी, आणि लगेचच जेवण करू असं.
त्यांचे चालू इथे खेळणं.
हम्म
ठीक आहे, घरचं पण चांगलं राहील.
हो ना, घरचं चांगलं आणि किती आपण बाहेरचं खायचं नाही का?
आपल्याला जेवण करायचं, मी जेवण
काय बघते तू?
मीठ बघते मी.
बनवते.
मीठ का? मला तर तिकडे आहे.
मीठ एकच आहे.
आणि हा आपला जो गॅस आहे तो इंडियासारखाच आहे,
इंडियासारखाच गॅस आहे हा, पटकन होऊन जाईल.
पटकन होऊन जाईल.
मसाला घेतला का? नाही, मसाला इथं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये
लाल मिरची का?
लाल मिरची पावडर.
तिकडे तिकडे तिकडे.
वस्तू घाय घाय सगळ्या आवरून ठेवल्या ना, आणि अशा छोट्या छोट्या ब- डब्यामध्ये लाल मिरची पावडर घेऊन आलो. आणि बेसिक मसाले सगळीकडेच अवेलेबल राहतात, असं नाहीये.